नमस्कार, Bharat Maza मध्ये आपले स्वागत आहे. तुडिये गावातून पूरग्रस्तांना मदत. ढगफुटीमुळे सोलापूर, लातूर व मराठवाडा मराठवाडा या ठिकाणी झालेले अतिवृष्टीमुळे सर्व जीवन विस्कळीत झाले आहे. त्याचबरोबर वित्त व आर्थिक हानी पोचली आहे. यातून थोडेफार सावरण्यासाठी ग्रामपंचायत तुडिये व समस्त गावकरी यांच्या वतीने एक हात मदतीचा या प्रकारे मदत करण्याची गावकऱ्यांची भावना यातून दिसून येते. तालुक्यातून बऱ्याच गावातून मदतीचा ओघ चालू आहे. त्याप्रमाणे तुडिये गावातून तीन टन तांदूळ, दोनशे पन्नास साड्या व लहान मुलांचे कपडे असे जीवन उपयोजित साहित्य जमवून जमलेल्या साहित्याचे योग्य विभाजन करून ते योग्य व लोकांपर्यंत पोचवण्याचे कार्य केले आहे. प्रामुख्याने सरपंच श्री विलास सुतार, उपसरपंच अशोक पाटील, सदस्य दिलीप हुलजी, मारुती पाटील, सतीश पाटील, गणपती कोरजकर, रजत हुलजी, संदीप मोहिते, सतीश झाजरी, ज्ञानेश्वर पाटील, दयानंद ठाणप, काडापा पाटील, विलास जाधव, विठ्ठल मानगावकर, परशुराम वेताळ, प्रमोद गुरव, राहुल तुपारे, सतीश झाजरी व अन्य मान्यवर साहित्य जमवण्यासाठी उपस्थित होते. जमलेले साहित्य योग्य लोकांपर्यंत पोचवण्यासाठी वै वैयक्तिक खर्च करून येत्या दोन दिवसात स्वतः जाऊन पूरग्रस्तांपर्यंत जमवलेले साहित्य पोचवण्याचा निश्चय केलेला आहे.